हे आपल्यासोबत काही पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडनं माहिती जाणून घेऊ. काय माहिती द्याल, कशा प्रकारे गणरायाची मूर्ती साकारली आहे?
आमच्या मंडळाचं नाव आहे ओम तांडव सार्वजनिक उत्सव मंडळ. ह्या वर्षी 44वं वर्ष आहे आणि आम्ही ह्या वर्षापासून एक लाईक थीम ठेवलेली आहे कंटिन्युअसली 5 वर्षांसाठी की आपल्या सृष्टीचे जी पंचमहाभूत आहेत त्यांच्या अकॉर्डिंगली आम्ही जल, वायू, अग्नी आणि पृथ्वी या सगळ्या एलिमेंट्सवरती आम्ही वर्क करणार आहोत. तर यावर्षी पहिलाच आमचा असा विषय आहे अग्नितत्व. सो तुम्ही अग्नीचं प्रतीक बघू शकता, लाईक शुद्धतेचं ज्वलन प्रतीक आहे, ऊर्जा आणि प्रेरणेचं प्रतीक आहे. सो त्याच्या अकॉर्डिंगली आम्ही यावर्षी गणपतीची मूर्ती साकारलेली आहे आणि आमचे मूर्तिकार श्री कृणाल पाटील आहेत. ह्या वर्षीचे पहिल्यांदाच त्यांनी मूर्ती बनवली आहे. तर it's very म्हणजे त्यांनी खूप छान मूर्ती बनवलेली आहे. एक्सपेक्टेड नव्हती पण त्याच्यापेक्षा डबल पटीने छान बनवलेली आहे. आणि आमच्या मंडळाचे अध्यक्ष श्री अनिल कांबळी, सेक्रेटरी अमर कांबळी आणि आणखीन खूप पदाधिकारी आहेत.
हे सुचलं कसं म्हणजे या
सुचलं असं सांगू नाही शकत आम्ही, पण आम्हाला कृणाल पाटील यांनीच आम्हाला कल्पना दिली होती की तुम्ही पंचमहाभूतांवरती तुमच्या गणपतीची प्रतिमा बनवा करून वगैरे.
कल्पना
तर त्याच्यावरूनच आम्ही डिसाईड केलं की यावर्षी अग्नीच्या तत्वावरती आपण गणपतीची मूर्ती साकारूया.
पुढच्या वर्षी काय असणार आहे?
पुढच्या वर्षी सांगता नाही येत, पण आम्ही प्रयत्न करू की या सृष्टीचे जे वातावरण आहेत, 5 एलिमेंट्स आहेत, त्याच्यावरती कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
चांगलं येणार.
तुम्ही काय माहिती द्याल?
काय नाही, ह्या वर्षी जेवढं छान मूर्ती आली आहे, पुढच्या वर्षी ह्या मीन्स इससे भी बहुत अच्छा आएगा, आपको देखने के लिए मिलेगा.
धन्यवाद.
Thank you so much. असंच येत राहा.
Welcome.
गणपती बाप्पा मोरया.
Morya.